फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत रवा केक. त्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, दही अर्धी वाटी घेतली आहे, अर्धी वाटी दूध, पाव वाटी तेल, पाऊण वाटी पिठी साखर, रेग्युलर इनोचं पॅकेट, चिमूटभर मीठ आणि व्हॅनिला इन्सेन्स घेतलं आहे. रवा तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता आणि साखर पण बारीक करून. आता आपण एका बाउलमध्ये रवा घेऊया, त्यात पिठी साखर ॲड करूया. मी साखर बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये, तुम्ही तशीच घेऊ शकता. तसं म्हणजे प्रमाण पण बरोबर कळतं आणि बाहेरची साखर एवढी काही गोड नसते पिठी साखर, म्हणून मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतले. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव मिक्स करायचे चांगलं रवा आणि साखर. त्यात तेल घालायचं आहे पाववाटी, पाववाटीच तेल घ्यायचं आहे. मी शेंगदाणा तेल यूज केलं आहे, आम्ही तेच खातो ना त्यामुळे, पण ह्याला शेंगदाण्याचा फ्लेवर येतो थोडाफार. तुम्ही दुसरं तेल किंवा मग तूप पण यूज करू शकता. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दही आणि दूध घालायचं आहे त्याच्यामध्ये, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. आता मी दूध घालतीये, दूध घालून मिक्स करायचं आहे छान. हे जरा पातळ वाटतं स्टार्टिंगला, पण जेव्हा तो रवा असल्यामुळे ते जरा नंतर घट्ट होतं. आपण ते 15 मिनटं झाकून ठेवणार आहे, त्यामुळे मग ते घट्ट होतं. आता त्यात चिमूटभर मीठ घालायचं आहे. आपण कोणताही गोड पदार्थ करत असतो त्यामुळे थोडंसं किंचित मीठ घालतातच. हे चांगलं मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर व्हॅनिला इन्सेन्स 1 चमचा घालायचे त्याच्यामध्ये. आता छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण त्याला झाकून ठेवणार आहे 15 मिनिटांसाठी. 15 मिनिटांनंतर त्यामध्ये ते इनोचं पॅकेट घालायचं. रेग्युलर इनोचं, कोणताच फ्लेवर नको आहे आपल्याला. रेग्युलर इनोचं पॅकेट, त्याच्याने केक छान फुलतो. सोडा आणि ह्याची बेकिंग पावडरची काही गरज पडत नाही. त्याचं प्रमाण चुकलं की मग केक पण बिघडतो, त्याच्यामुळे मग हेच परवडतं. माझ्याकडे केकचा टीन आहे, त्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि माझ्याकडे मैदा नव्हता त्यामुळे मी त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे. गव्हाचं पीठ टाकलं तरी चालतं.
छान मग पसरून घ्यायचं आहे त्याला आणि त्याच्यामध्ये मग बॅटर मिक्स टाकायचं आहे. बॅटर टाकल्यानंतर एकीकडं गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवायचं आहे, त्यात स्टँड ठेवायचं आहे. हे टॅप टॅप करून घ्यायचं, कारण त्याच्यात काही बबल्स हवा राहिली नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून केक छान फुलेल. आता मी इथे पातेलं घेतले, त्यात स्टँड ठेवलं आहे, असं स्टँड ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. लो गॅसवर 45 मिनिटांसाठी हा केक बेक करायला ठेवायचा. त्याच्यावर मी माझ्याकडे ते खलबत्ता होता तो ठेवलेला. 45 मिनिटानंतर मी सुरी घालून चेक करायचं किंवा टूथपिक असेल तर त्यात चेक करायचं. केक चिटकत नसेल तर समजतं. 15-20 मिनटं तसंच ठेवायचं थंड व्हायला. थंड झाल्यानंतर मग सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या. बघा किती सुंदर केक झाला आहे. आता मी तुम्हाला आहे ना कट करून दाखवते.
Beautiful madam.
बघा किती सॉफ्ट झाला आहे केक, किती लुसलुशीत झाला आहे, एकदम सॉफ्ट होतो. तुम्ही ट्राय करा नक्कीच आणि मग मला सांगा.